हाय मित्रांनो, हसताना हसत तर आपले व्हिडिओ बघत राहा. मी Shiva gund आज आलोय परत नवीन ब्लॉग घेऊन. मित्रांनो, आजचा ब्लॉग हा म्हणजे आपला शेतात मलणी आहे बघा. सकाळी 5 वाजता आता मस्त डायरेक्ट शेतात आलोय बघा. आता बाप्पा इथं मलणी थोडं दाखवतो मला.
एक साईडला ठेवा तिकडे लांब.
त्या कालोखात कोण रे दिसणार?
हा बघा सगळं, हा बघा, हा राजूचा दिसतंय इथं, पप्पा बघा सगळे आहेत, हा बघा सगळे दिसणार आहेत. तर साड्या बांधल्या ते सोडून घेऊ, डुकरा येतात म्हणून बांधलेल्या. हा बघा राजू, तुम्हाला दिसत आहे का नाही वाला? हा बघा, हा काय दिसतस काय नाही बोलतस? तर साड्या सोडून झालं का मलनी सुरुवात करू.
त्याला डगरा ही.
हे बघा.
आता सगळ्या साऱ्या हे इथनं आयना जवळ शेतात ना अशा लाव. ते बाहेर ना लावायचे पेक्षा. मग बाहेर ना लावायचंच नाही बांधायला. आतून डांबर किती डांबर लावायचं लागतात.
लावायचं ना आपल्या
हे बघा मित्रांनो, एवढे आहे, एवढे लवकर 5 वाजता.
काय याला इकडे वाट कुठनं जाते ते?
बघा रात्री अजून सगळीकडे काल
अरे या त्यांना काय एवढीशी वाट दी.
तुझी भाटली आहे हो वरती. कालू.
तिकडे धर, तिकडे धर.
चला हे काढून घेऊ बाहेर खाली.
हे नको काढू नको, थांब थांब, एवढं मारू दे ना. हे काढू नको, माझ्या एवढी घाण केली का बरं? केले ती काठी घे. टाकू काय गुती? बाहेर टाकायला त्याला टाकायला तर भरायला भेटेल रे, भरलेलं आहे. बाबा, उचल.
बाबा, यंगली मार बाहेर टाक.
तू वरचाच उचल.
तू चालतंय.
ते घे थोडा काठी. काठी ती बघ, ते बघ.
तो लागला आता व्हिडिओ करायला.
थांब थोडा 2 मिनिटं.
त्याला नको गुताव.
मित्रांनो, मलनी पण चालू झाली आता. मी थोडा पेंडा चाललोय, पेंडा बांधायचा आहे म्हणून, पेंडा बांधायला रश्शा नाहीत म्हणून तर पेंडा चाललोय. ते अजून इकडं पण आहेत मलण्या. आता उजाडलं मित्रांनो, व्हिडिओ चालू लेट केली थोडी, कारण का टाईम भेटला नाही मला व्हिडिओ करायला.
येता येताना आपल्या हा बघा आण्यावर भेटलेला बघा. सकाळ सकाळ उठून बैलांना पाणी पाजा नेतं नदीवर. मी पण हे चार पेंडा घेते जोडीसोबत, डायरेक्ट नदीवर भिजवून डायरेक्ट शेतावर जाऊ. हे बघा मित्रांनो, बैला जोड बघा. बैलाची नावं सांगू शकता का तुम्ही? सांगा मग. हे बैलाचं नाव काय?
तांबडा.
हा तांबडा बघा मित्रांनो, हा बघा तांबडा बघा, त्या कलर तांबड्या कलरचं म्हणून तांबडा. आणि हा
नवा बैल.
हा बघा नवा बैल. हे बैलाचं नाव काय? नवा बैल. आणि अजून तिकडे एक म्हैस आहे. आणि हे बैलाचं नाव
म्हातारा.
बघा कसा म्हातारा, म्हातारा नाव बघा काय ठेवलेलं आहे, डीजे आणे इन the mix. आणि आण्याने नाव काय ठेवलेलं? म्हातारा. चला मग म्हाताऱ्याला घेऊन जाऊया पाणी. पण पेंडा घेते इथनं चार जुड्या, चार जुड्या म्हणजे चार जुड्या. चहा प्यायचा टाइम झाला मित्रांनो. हे बघा हा राजूदा, हा बघा खेळ का फेपायर आणि डीजे आणि
त्याला बोलतो पोचतोय
माझी कामात उरकायला पाहिजे तेव्हा पटेला. माझी पसा पटेल आहे ते.
ही एवढी खूप वाटली तर ती काय झाला असं? ती सकाळची दवाची बांधली.
मस्तपैकी चहा बटर खाऊन घ्या.
हे आता ह्याची अडचण पण
हे बघ एवढे आपले झाले हे करून. हे बघा थोडेसे झाले, तर ते एक तासान लगेच होईल. अन्या बोल काय डीजे अन्या इन the make.
डीजे
बांधायची सुरुवात केली तर
डीजे
हो माहीत
खेळ का फ्री फायर? हे बघा मित्रांनो, एवढे झाले अजून. मला गुत्तीवर ठेवलाय, दम निघाला शाप.
कुठला म्हणजे मी शिवसेनेत आहे, पण आता एकू झालो म्हणून गावात आहे, पण तुझी समाज आहे, हरवी समाज आहे.
खेले का फ्री फायर?
कोणला दे तो मतदान फोडणार म्हणजे कोणला देणार आहे?
शिवसेनेला.
मग शिवसेनेकडनं पाकिट मागतो.
हा, शिवसेनेकडनं पाकिट आता बातमी समजतो. त्याला सांगितलं काय, तुला पाकिट कुठं देणार? गाव नाही सांभाळतात तुम्हाला. वरनं शेटची ऑर्डर आली, पाकिट द्यायचा नाही, झालं खलास. पाकिट दिलं म्हणजे असं झालं. हा. मग सेट झालं हे. अरे पण मी बोलतोय लाज वाटायला पाहिजे रे मागायला. लाज वाटायला पाहिजे त्यांना.
खेळे का फ्री फायर? बघा मित्रांनो, किती भात झालेला आहे बघा. हा सगळा साफ करून घेऊ इथनं. हे बघ, इथं मलनी होती, पण कायच नाही मलनी. बस साफ करू अशीच सुपानी.
नको. हा. थोडी पाटी आहे, पाटी आहे थोडी. अजून पाटी आहे. असंच तिघा दिसतं ना.
झाली काय?
तिकडे माहिती कुठे फिरत मग असं तिकडेच फिरत.
हे दिसतोस तू. घे. बस झाला, घे. तुझा आला फोटो.
पाणी सगळं हे करून साफ करून पण झालेलं आहे. हवा किती भात झालाय. शेतकरी सोना.
काय आहे तू धूल आहे तो. धूल आहे तो, डुकरांची चामडीची मली.
आणि डुकरांची चामडीची मली बोलत आहे ते बघा. आणि डुकराच्या आम्ही शेतात तिकडं. तिकडं थोड्या टायमामध्ये जेवायला जाऊ. डीजे आणया. आणि मला वाटतं इकडे भाकऱ्या सुरुवात केलेली आहे आण्याने. हा बघा, हा बघा, आण्याने भाकरी आणि ह्याने पण केले का भिपाय. आणि वाटाण्याची भाजी आणि भाकरी.
हे का मित्रांनो, तुम्हाला डुकराचा पाय दाखवतो. हे बघा, हे का मित्रांनो, डुकराचे जाम येतात शेतामध्ये. हे बघा, हे सगळे डुकराचे पाय आहेत. चला, हे बघा, मच्छी पण आहे, भाकरी पण आहे. बघा काय काय शेतात जेवायची मजाच वेगळी. नटी जान्या, जेवायला मजा येते ना शेतावर? कसा कडक. एवढ्याच भाकऱ्या.
दोन दोन दिल्या तर एवढी.
चला जेवून घे मित्रांनो, मी पण जेवून घे, भाकरी खाऊन घेत आहे मस्तपैकी. मग बाकीच्या नंतर व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
सुरमईच आणली जा.
ठेवला. चला गोणी भरून घ्या भात.
आज तुला धारा घेऊन या. बांबू. मग आली आलेले घेऊन येशील मग.
खेलेगा फ्री फायर?
गज भात, एकदम गज भात.
हा. हे बघा, पेंडा इथं रचून ठेवलाय. तर हा मी पण भरतोय ह्या पेंडा, हा सगळा भात गोणीमध्ये. नंतर व्हिडिओ चालू करतो कंटिन्यू पुढं. ते पण आटापले, आता डायरेक्ट घरी. टेम्पोत भात घेऊन डायरेक्ट घरी जाऊ. बघा, आपली बैलगाडी पुढे गेले आणि आपण पाटणा पाटणा आस्ते आस्ते चालत. हा नदीजवळ थांबले मित्रांनो थोडासा, मस्त हातपाय धुवून. हे बघा नदी, भारी नदी आहे मित्रांनो. हे नदीमध्ये पावसात पवायला एवढी मजा येते, एवढी मजा येते की परत पवायला इथेच येतो आम्ही. हे बघा, थोडी आता हातपाय धुतोय आणि डायरेक्ट तिकडे. मग व्हिडिओ मी थोड्या टायमाने एंड करेन. हे बघा मित्रांनो, नदी बघा काय भारी आहे. हे बघा, ही नदी पार करून तिकडे जायला लागतं. पाणी खाली जाते. पाणी बघा मित्रांनो, काचासारखं पाणी, एकदम एकदम काच. चला मग हातपाय धुवून घेऊया. हाय मित्रांनो, तुम्हाला मग आजची व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. कारण मलनीची आज, म्हणजे यंदाची पहिलीच मलनीची व्हिडिओ टाकतोय मी. बांध्याची टाकलेली मागच्या ब्लॉगमध्ये, पण ही आता मी टाकली ती मलनीची पहिली टाकली यंदाची. व्हिडिओ आवडले तर नक्की कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नाही केला असेल तर सबस्क्राईब पण करा.
चला मग अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटू. Take care, bye bye. आणि व्हिडिओ आपले लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचवा आणि आपल्या भावाला सपोर्ट करा, कारण मी देणार आहे तुम्हाला धप्पा. चला, बाय बाय.